देवी shailputri. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. shailputri या नावाचा अर्थ पर्वताची कन्या असा आहे. ही देवी भगवान शंकरांची पत्नी आणि आदिशक्तीचे पहिले रूप आहे. यामागची पौराणिक कथा अशी आहे, पूर्वजन्मी देवी शैलपुत्रीने दक्ष प्रजापतीची कन्या म्हणून जन्म घेतला होता आणि तिचे नाव सती होते. सतीचा विवाह भगवान शंकरांशी झाला, पण तिचा पिता दक्ष याला हे लग्न मान्य नव्हते. एकदा दक्षाने एका मोठ्या यज्ञाचे आयोजन केले, पण त्याने जाणीवपूर्वक भगवान शंकर आणि सतीला आमंत्रण दिले नाही. पित्याच्या घरी चाललेल्या यज्ञाबद्दल ऐकून सती तिथे आमंत्रणाशिवाय पोहोचली. यज्ञात तिचे वडील दक्षाने भगवान शंकरांचा अपमान केला. आपल्या पतीचा अपमान सहन न झाल्यामुळे सतीने त्याच यज्ञात स्वतःला जाळून घेतले आणि देहत्याग केला. सतीदेवीने आत्मदहन केल्यानंतर पुढच्या जन्मामध्ये देवी पार्वतीने हिमालय राजाची कन्या म्हणून जन्म घेतला. संस्कृतमध्ये शैल म्हणजे पर्वत, म्हणूनच पर्वताची कन्या म्हणून देवीला shailputri म्हणून ओळखले जाते. ती महान तपस्वी होती आणि तिने कठोर तपश्चर्या करून पुन्हा भगवान शंकरांना प्राप्त केले. देवी शैलपुत्रीचे रूप अतिशय शांत आणि भव्य आहे. तिच्या डोक्यावर अर्धचंद्र आहे. ती एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातामध्ये कमळ धारण करते. ती नंदीवर विराजमान झालेली दिसते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच जेव्हा आपण घटस्थापना करतो त्या दिवशी shailputri देवीची पूजा केली जाते. या पूजेने नवरात्रीच्या उत्सवाला सुरुवात होते. ती निसर्ग आणि सृष्टीची अधिष्ठात्री मानली जाते, म्हणून तिच्या पूजेने जीवनात सुखसमृद्धी आणि यश प्राप्त होते असे मानले जाते. shailputri हे स्थिरता, धैर्य आणि नैसर्गिक शक्तीचे प्रतीक आहे. तिच्या पूजेमुळे भक्तांना स्थिर मन, धैर्य आणि कोणत्याही संकटावर मात करण्याची शक्ती मिळते. शैलपुत्रीची उपासना केल्याने मूलाधार चक्र जागृत होते. तिची आराधना केल्याने मन शैल म्हणजेच पाषाणाप्रमाणे कणखर बनते. मनातील आत्मविश्वास वाढतो. देवी शैलपुत्रीला कडुलिंबाचे पान अर्पण केले जाते, जे चांगले आरोग्य आणि नकारात्मकतेपासून शरीराचे संरक्षण करते. त्याचबरोबर देवीला लाल रंगाची फुले आवडतात, त्यामुळे या दिवशी देवीला लाल रंगाची फुले वाहिली जातात आणि सफरचंद, डाळिंब, केळी याचा नैवेद्य दाखवला जातो. आयुर्वेदामध्ये हरड हे आयुर्वेदाचे मुख्य औषध आहे. अनेक प्रकारच्या रोगांवर वापरले जाणारे औषध हरड म्हणजेच हिमवती हे आई शैलपुत्रीचे रूप आहे. ती सात प्रकारांमध्ये मिळते. पथ्य, हरितिका, अमृता, हेमवती, कायस्थ, चेतकी आणि श्रेयसी. म्हणूनच पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची आराधना केली जाते. यासारखेच प्रत्येक देवीचे रूप आपण प्रत्येक दिवशी बघणार आहोत. देवीचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.